नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणाऱ्या एका पवित्र ठिकाणी आलो आहोत. हेच ते ठिकाण आहे जिथे स्वराज्याचा पहिला श्वास उमटला, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी किल्ला. या किल्ल्याला भेट देऊन आपण त्यांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा अनुभव घेणार आहोत. चला तर मग माझ्या आणि माझ्या कुटुंबासह या ऐतिहासिक प्रवासाला सुरुवात करूया.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, शेवटी आपण शिवनेरी किल्ल्यावरती या शिवाई देवीच्या मंदिरामध्ये आलो आहोत. या शिवाई देवी मंदिराच्या मध्ये मासाहेब जिजाऊंनी देवीकडे संकल्प केला होता की मला पुत्र प्राप्ती व्हावी आणि या शिवाई देवीच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखे एक रत्न मासाहेब जिजाऊंच्या पदरामध्ये पडलं, म्हणून या शिवाई देवीच्या मंदिरावरून या किल्ल्याला शिवनेरी किल्ला हे नाव पडलं.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत गंगा जमुना टाक्यांकडे. एवढ्या उंचीवरही किल्ल्यावर पाण्याची कमतरता कधी भासली नव्हती. येथील गंगा जमुना टाक्यांसारख्या पाण्याच्या व्यवस्थेमुळे गडावरील लोकांना कधी चिंता करावी लागली नाही. या वास्तू आजही त्या काळातील स्थापत्यकलेची साक्ष देतात.
आता आपण त्या पवित्र जागेवर आलो आहोत जिथे 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका युगपुरुषाचा जन्म झाला. हेच ते ठिकाण आहे जिथे महाराष्ट्राच्या इतिहासाला एक नवी दिशा मिळाली. या ठिकाणी आल्यावर प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटतो. या वास्तूचा प्रत्येक आणि प्रत्येक कण दगड आपल्याला आपल्या महान राजाची आठवण करून देतो.
नमस्कार मित्रांनो, शेवटी आपण शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या स्थानापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. या किल्ल्यावर येत असताना शिवाई देवीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळालं. किल्ल्यावर येत असताना ऐतिहासिक गंगा जमुना पाण्याच्या टाक्या पाहायला मिळाल्या आणि हे सगळं दृश्य पाहत पाहत आपण शिवनेरी किल्ल्यावर येऊन पोहोचलेलो आहोत. इथं आल्यानंतर या किल्ल्यावरची शांतता, भव्यता, दिव्यता पाहिल्यानंतर मनाला एक वेगळा आनंद मिळाला. म्हणून प्रत्येक ज्याचा जन्म या मृत्यू लोकात झालाय त्या प्रत्येकाने एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांचा हा शिवनेरी किल्ला नक्की पाहायला पाहिजे, कारण या किल्ल्यावरच्या मातीचा कण ना कण माणसाच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत जगण्यासाठी एक वेगळी ऊर्जा देतो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, हर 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 हर
जय! जय शिवाजी, महादेव, महादेव.
माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. मला आशा आहे की माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जय भवानी, जय शिवराय.